मंडळ संसद माहीत नसताना तुम्हाला राज्यमंत्री आदरणीय साहेबांनी केलं, तुम्ही सोडून गेलात. मी MLC नाही, मी राज्यसभा खासदार नाही, पण विचारांची वारसदार आहे. छत्रपती शिवरायांच्या, शाहू फुले आंबेडकर होळकरांच्या, अहिल्यादेवींच्या विचारांची वारसदार आहे. अगदी आपले सासरे पती निधनानंतर सुद्धा रयतेसाठी लढणार रक्त आणि वारसा हा अहिल्यादेवी होळकरांनी सांगितलाय, त्या विचारांची मी वारसदार आहे. म्हणून आम्ही लढणार. आणि मी सांगते, मोदी मोदी मोदी, कसले मोदी हो? शेतकऱ्यांची कर्जमाफी कोणी केली? शरद पवारांनी केली. आज 84 वर्षी त्या म्हाताऱ्या माणसाला तुम्ही फिरवताय. घाबरू नका, हर एक वार का पलटवार हूं, यूं ही नहीं कहलाता शरद पवार हूं. तुम्हाला शरद पवार साहेब आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा छावा उद्धव ठाकरे आसमान दाखवल्याशिवाय राहणार नाही, ही ग्वाही मी तुम्हाला आज देते. आपल्याला मशाल बघायची आहे, कोणीतरी तुम्हाला फसवेल. आपलं चिन्ह घड्याळ आहे, आपण घड्याळाची माणसं आहोत, फसू नका. या फसव्या गोष्टीला फसू नका. हे साधूच्या वेशात येतील आणि सीता हरण करून जातील. मला सांगायचंय तुम्हाला की तुम्ही सगळेजण विचारा, मशाल कुठे आहे? चोरलेलं घड्याळ बघू नका, ते पचणार नाही. जरी घड्याळ त्यांच्याकडे असेल तरी आमचा पठ्ठ्या वस्ताद पवार साहेबांकडे त्याचे सेल आहेत, हे समोरच्या पार्टीने विसरू नये. ओम दादा, पवार साहेब कधी सेल काढून घेतील आणि टिक टिक बंद होईल कळायचं सुद्धा नाही, कारण त्या पठ्ठ्याला शरद पवार म्हणतात. या नेत्याची मी कार्यकर्ता याचा मला सार्थ अभिमान आहे. उद्धव साहेब झुकले नाहीत, वाकले नाहीत. संजय राऊत साहेब 100 दाऊद एक राऊत, अशी माणसं आणि कैलासदादा ओमदादा सारखे उमेदवार, अशी माणसं निष्ठावान, 50 कोटीला लाथ मारणारे. अभिमान बाळगा, हे छत्रपती शिवरायांचे छावे की वतनासाठी, लोकांसाठी इमानदारी राखत, इमानदारीने काम करत लढतायत. लोकांचं तिकडून पैशाचा आमिष येईल, 5-50 गाड्या येतील, नेहमीप्रमाणेच येतात, 5-50 गाड्या नेहमीप्रमाणेच येतात. म्हणजे गावात कोणी कार्यकर्ते तिथे तुम्हाला समजावायला येणार की किती चांगलं काम आहे, केवढा विकास करायचा आहे, आपल्या किती चांगले आहे. काही उपयोग नाही. ही जो उमेदवार आहे ना, त्याच्यासाठी मराठीत एक म्हण आहे, दीड दिसात आणि कोला उसात. त्यामुळे मी तुम्हाला सांगते, पळवून लावा.
पळवून लावा, एक नारीच बोलते, पळवून लावा, काय काम नाही. मी बघितलंय जिल्हा परिषद सगळा माझा एका. अरे तुम्ही जिल्हा परिषदच्या खुर्चीचा अवमान करता. जी तुम्हाला गाडी जिल्हा परिषद देते ती चहाच्या केटल्यांना वापरता. तुम्हाला काय आदर आहे हो? काय आदर आहे या लोकशाहीचा? त्यामुळे ही लोकशाही टिकवायची असेल तर तुमचा उमेदवार ओमदादा निंबाळकर आहे. येणाऱ्या 7 मेला सगळ्यांनी मशाल घरात पेटवा, दिवा लावा, मशाल घ्या, कारण ही लढाई महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे. आणि दिल्लीला धडक देणाऱ्या पवार साहेब, उद्धव साहेबांचे हात बळकट करा आणि सांगून टाका, मोदी शाह फक्त गुजरातमध्ये, यहाँ पे एक ही वस्ताद है, शरद पवार आणि बाळासाहेब उद्धव ठाकरे. उद्धव साहेब. जास्त मी बोलणार नाही, आपल्याला ओमदादा मार्गदर्शन करतीलच, परंतु तुम्ही सगळ्यांनी मराठी बाणा जपत स्वाभिमानाने आपल्याला मशाल गाजवायचे, वाजवायचे, ते मत ठेवायचंय, एवढं लक्षात ठेवा. आणि मी आजच सांगते समोरच्या उमेदवाराला, तुम देखना आंखों से, ओमराजे निंबाळकर आएंगे लाखों से. जय हिंद, जय महाराष्ट्र.